वैष्णवी आगवणे आत्महत्या प्रकरण ताजे असताना महिलांवरील घरगुती हिंसाचाराची एक एक प्रकरणं आता समोर येत आहेत. वैष्णवीचा हुंड्यासाठी छळ होत होता, त्यातून तिने आत्महत्या केली. त्यामुळे पुणे हादरून गेले आहे. त्यानंतर सोलापुरातही अशीच एक खळबळजनक घटना समोर आली आहे. यात एका विवाहितेला जबरदस्तीनं विष पिण्यास प्रवृत्त करण्यात आलं. त्यानंतर तिला जबर मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी होती की त्यात तिच्या कानाचा पडदा फाटला. विशेष म्हणजे या महिलेच्या लग्नाला वीस वर्ष झाली आहेत. चित्रा सतीश भोसले या सोलापूरमध्ये राहतात. चित्रा भोसले यांचा विवाह सतीश भोसले यांच्याशी दोन हजार सात साली झाला होता. त्यानंतर हुंड्यासाठी चित्रा भोसले यांना त्रास देण्यात आला. दोन हजार चौदा साली तिच्या सासरच्या लोकांविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. मात्र दोन वर्षानंतर भोसले कुटुंबियांनी चित्रा भोसले यांना नांदवण्यासाठी लेखी हमी दिली. त्यानंतर त्या नांदण्यासाठी गेल्या होत्या, पण त्रास काही कमी झाला नाही. आता परत त्यांना जबर मारहाण झाल्याचा आरोप चित्रा यांचे वडील आणि भावाने केला आहे. चौदा मेला दीर जाऊ यांनी चित्रा यांना बेदम मारहाण केली. शिवाय त्यांना विष पिण्यासाठी दबाव टाकला. मारहाण इतकी केली की त्यात त्यांच्या कानाचा पडदा फाटला. रॉड आणि काठीने मारहाण करण्यात आली. त्यामुळे त्यांच्या अंगावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या होत्या. त्यांना त्याच अवस्थेत दिवसभर घरात कोंडून ठेवण्यात आले. ज्यावेळी त्यांचा मुलगा आला त्यानंतर तो त्यांना रुग्णालयात घेऊन गेला. त्यांना सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. दीर संतोष भोसले, निलेश भोसले, जाऊ निलिता संतोष भोसले, पूजा निलेश भोसले यांनी मिळून काठी रॉडच्या साहाय्याने मारल्याचा त्यांचा आरोप आहे. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. टेंभुर्णी पोलिसांनी अजूनही आरोपींना अटक केलेली नाही असा आरोप चित्रा यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या आरोपींना तातडीने अटक करावी, शिवाय त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. लग्नाच्या वीस वर्षानंतरही विवाहितेला अशी मारहाण होत असेल तर काय करावे असा प्रश्न चित्रा यांच्या वडिलांनी उपस्थित केला आहे.
बोल.
चित्रा सतीश भोसले.
काय झालं, काय
काय काय झालं काय अत्याचार?
मा- माझ्यावर अत्याचार म्हणजे मला न्याय मिळावा. माझ माझ्यावर जो अत्याचार झालाय ना त्याला न्याय मिळावा एवढंच.
काय तुमच्या बाबतीत काय घटना घडली?
अकरा मे रोजी काय झालं?
बोल.
कोण मारलं?
दोन दीर आणि दोन जावा.
काय पोलिसात गेलेत का तुम्ही त्यांच्या विरोधात? काय पुढची कारवाई सुरू आहे पोलिसांकडून?
हा, चालू आहे की तपास चालू आहे.
तपास चालू.
तपास चालू.
काय अं, किती तारखेला ही घटना घडली, कुठं घडली? काय?
अकरा तारखेला घटना घडली टेंभुर्णीमध्ये.
हा, बर.
कशाने मारलं?
तुमच्या घरी काय कशामुळे सुरुवात झाली?
रॉडने आणि दांडक्याने मारले दोन दिरांनी.
बर, काय नाव होते त्यांचे?
निलेश लक्ष्मण भोसले आणि संतोष लक्ष्मण भोसले
मग
आणि निलिता संतोष भोसले, पूजा लक्ष् पूजा निलेश भोसले या चौघांनी मिळून मारहाण केली मला. एक कडी लावून एक एक ते दीड तास मारहाण केलेली.
हं.
मग तुम्ही काय पुढं आई वडिलांशी कसं संपर्क साधला?
नंतर माझा मुलगा नऊ वाजता आल्यानंतर त्याने दवाखान्यात दाखल केलं मला. दवाखान्यात गेल्यानंतर परत घरी माहेरी गेली ना,
कानाच काय म्हणते डॉक्टर? कानाच्या पडद्याचं काय?
ऑपरेशनच सांगितलं ना त्यांनी.
गेल्या किती वर्षापासून हे त्रास होतो?
मला एकोणीस वर्ष झालं त्रास चालू आहे.
कोणाकडनं त्रास आहे? पतीकडनं का दिरांकडनं?
पतीकडनं होता, पण पती आता पतीचा त्रास सहन केला, पण आता दिराचा त्रास सहन करू शकत नाही ना.
पतीला भरपूर मदत केली म्हणून तुमच्या वडिलांनी, भावांनी
हा, केली, भरपूर मदत केली.
दुकान दावा टाकून दिलं.
हा,
कानाचं तर काय अं, ऐकायला येणार नाही काय?
कारण सध्या तर आता मनस्थिती खूप बेकार आहे माझी, कंडिशन खूप बेकार आहे.
काय पोलिसांकडे किंवा शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
काय न्याय मिळावा हीच मागणी आहे.
आता जाणार का तिकडं तुमच्या वडिलांच्या पतीच्या घरी?
त्यां- नाही नाही जाणार ना, ती मला जीवे मारून टाकतील, आता जाणार नाही.
वडिलांकडे राहणार?
हा,
काय सारखं हुंड्यावर ना म्हणते तुला पैसे नको.
पैशाची मागणी तर सारखी चालूच असते, सारखी चालू आहे पैशाची.
पैशाची मागणी कोण करतं? पती करते का दीर करते?
पतीच करतोय ना.
काय अं, दुकान पण दिले म्हणे तुमच्या वडिलांनी.
हा, माझ्या भावाचं दुकान दिलं त्यांना,
कसं दुकान होतं?
ऑटोमोबाईल्स.
तिला लग्न आम अठरा वर्ष झालं लग्न, माझं आणि तिचं लग्न सोबतच झालं होतं. आमचं माझं आणि तिचं लग्न सोबतच झालं होतं. मग अठरा वर्ष झालं तिला त्रासच आहे. स वर्षाला सहा महिन्याला सारखी मारहाण केली जाते, डिमांड केली जाते. मग आम्ही तिला तरी तीन मोबाईल आतापर्यंत भाऊजीला दिला. गेल्या वर्षी त्यांना आयफोन दिला आणि त्यांनी नोकरी म्हणले, नोकरी लावली त्यांना, नोकरी सोडून दिली. परत म्हणले बिझनेस पाहिजे, तर माझा स्वतःचा ऑटोमोबाईलचा अठरा वर्षाचा जुना बिझनेस त्यांना मी त्यांना चालवायला दिला. पण ती नाही, त्यांच्या अपेक्षा संपत नाही आहे. मग ते काही छोटे छोटे कारणं काढून चारित्र्यावर आळ घेऊन त्याला वारंवार मारहाण चालू आहे त्यांची. आणि त्या दिवशी अकरा तारखेला त्यांनी दुपारी च- माझ्या भाच्याने छोटंसं डाळिंबाचं एक फुल तोडलं म्हणून त्याला मा वाईट वगैरे बोलून त्याला मारहाण केली. मारहाण केली. घरी आल्यावर मग परत म्हणले की तू मुलाला वाईट वळण लावतेस किंवा तूच बोलायला लावते आम्हाला उलट त्याला, म्हणून असून त्याला खूप मारहाण केली परत. आणि दांडक्याने, लोखंडी रॉडने आणि मा मारहाण करत करत परत ती पूजा भोसलेने विषाची बाटली घेऊन आली, निलेश भोसलेच्या हातात दिली पाच बनवून, आणि तो पाजत होता त्याला, पाजलं त्याच्यात म्हणजे त्याने ढकलून दिलं, त्या साडीवर सांडलं विष, खाली सांडलं. आणि मग ते त्याला मारण्याचाच पूर्ण त्यांचा हेतू होता, म्हणून त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल टेंभुर्णी पोलीस स्टेशनला झालेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे. आता फरार आहेत ते.
काही सापडत नाही आहेत ते आता.
कानाचा पडदा फाटला म्हणतात काय?
हां, आणि तिने इतक्या जोरजोरात कानाखाली मारली की ती कानाचा पडदा पूर्ण असं फाटलेला आहे. त्याचा इलाज सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरला चालू आहे.
माझ्या मुलीला लग्न झाल्यापासून सहा महिन्यानंतर सुरूच झालं बघा ते. त्याची इतका जे त्रास देतात ते. ते आता हे आतापर्यंत एवढ्या दिवसात सतरा अठरा वेळा तर झालं. चार पाच वेळा तर घरी आणले होते, प सोडले त्याने आणून, पुन्हा हे झालं. परत नंतर त्या चारशे अठ्ठ्याण्णवचा गुन्हा दाखल झाला आणि ते पण पुन्हा दोन वर्षांना मग मिटवा म्हणले व सगळं समेट झालं. आणि मग पाठवलं. आता काय मग मुलगी आहे, अं, क- घरी ठेवायची वस्तू नाही म्हणून आम्ही सहन करत गेलो. त्याचा फायदा जास्तच उचलून जास्त जास्तच करायला लागला, आता कमी नाही. कुठपर्यंत सहन करतो? आमच्या ह्याच्या डोक्यावरनं पाणी गेलं, सहनच होईना.
ते न
आता पा आता पाठवायचीच नाही असं ठरवलं.
आणि अकरा मेला काय काय झालं होतं थोडं सांगा.
अकरा मेला तिला आहे ना, अकरा साडे अकराला अं, त्या म मुलाची भांडणं झाली त्या शेतात शेतात फुल तोडण्यावरून.
चौथा
आणि मग त्या फुल तोडण्यावरून भांडणं झाली की ते पोरं बिरं सगळे घरी आले परत. ते पोराला तर मारलंच मारलं आणि घरी आले आणि घरी येऊन पुन्हा तुझ्या पोराला नीट शिकव, तू ब नीट सांगत नाही, तू श- शिक्षणच असलं दिलंय, असं करत सुरुवात झाली. ती सुरुवात झाली मार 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 मार, म्हणजे ते बरेच दिवस त्यांची टपून होते मारायला. त्याच्या अगोदर बी एक महिनाभर हाती घेऊन गेले ते खाली अं, मग महाराजा. पण मग ते मग तिने मला फोन केला तर मी म्हणलं तू जाऊच नको. मी मी तसं म्हणू शकत नाही तुम्हाला की बाबा हाती घेत नेलं म्हणजे तू मारायलाच नेलं, तर ही सिद्धच होत नाही. त्यापेक्षा आपलं तू घरी झोपून राहा म्हणलं, जाऊ नको, पोटात दुखतंय म्हणून. मग ते गेले नाही तर त्याच दिवशी करणार होते सगळं काम, ते कॅनलच्या खाली लांब शेतात खलास करणार होते.
खलासच का नाही?
पण त्या दिवशी वाचले.
हा आतापर्यंत खलासचाच उद्देश होता.
आता पण सर खलासच होता, पण असं म्हणजे वकिली पॉईंटनं मार प- द्यायचा होता. आत्महत्या केली वा काय लागलं काय असं, अशीच पद्धत होती.
नमस्कार. अ, टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे अ, दिनांक चौदा तारखेला अ, चित्रा भोसले यांनी अ, सरकारी दवाखाना पंढरपूर येथे ॲडमिट असताना दिलेल्या तक्रारीवरून अ, त्यांचे दीर निलेश संतोष आणि त्यांच्या अ, अम, पत्नी यांच्या विरुद्ध अ, मारहाणीची आणि विधेयकाची तक्रार दिली होती. त्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा गुन्हा दाखल आहे. त्यानंतर एकवीस तारखेला त्यांनी पुरवणी जबाबामध्ये त्यांना वीज पाडण्याचा प्रयत्न करून अ, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत आमच्याकडे तक्रार दिल्यावरून सदर प्रकरणात बी एन एस कलम एकशे नऊ वाढीव कलम लावण्यात आलेला आहे आणि सदर आरोपीचा आम्ही शोध घेणे कामी तीन टीम रवाना केलेल्या आहेत. आरोपीला चा शोध घेऊन त्यांना अटक करत आहोत.
आपण पाहणी केलेली त्यांच्या प्रकृतीची, कशी प्रकृती आता सध्या?
त्यांची प्रकृती आता डिस्चार्ज झालेली आहे. अ, त्यांचे आता इथं अ, वधूचे अ, वडील आहेत इथे. अ, त्यांनी त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे. Thank you.
Thank you.